चला तर मग फ्रेंड्स, निहूच्या बड्डेची तयारी सुरू झालेली आहे. कालच अर्धी शॉपिंग झाली, पण ते काही शूट करणं झालं नाही, कारण कसं आहे आता माझ्या मागे ना खूप गडबड सुरू आहे, त्याच्यामुळे ना काही शूट होत नाही करणं. तर आता थोडं थोडं जसं होत आहे तसं तसं मी शूट करत आहे. तर पाहुणे तर आमच्या घरी आलेले आहेत, पाहुणे म्हणू शकत नाही, घरचेच मेंबर म्हणू शकतो, कारण की आनंददादा आणि कल्याणीताई आलेले आहेत, अद्विक पण आलेला आहे आणि त्याच्यानंतर आज कंचनताई माही येणार आहेत. तर आत्ताच आम्ही केकची ऑर्डर देऊन दिली, म्हणजे उद्या आम्हाला केक रेडी मिळणार 5 वाजता. तर आता त्याच्यानंतर आता आम्ही जाणार आहोत गिफ्ट घ्यायला, कारण की रिटर्न गिफ्ट पण द्यायचे आहेत. तर ते गिफ्टची ऑर्डर पण मी कालच दिली होती, तर ते गिफ्ट आज आम्ही घ्यायला चाललो. आणि त्यानंतर मग आणखीन थोडं छोटं मोठं सामान घ्यायचं आहे मार्केटमधून निहूसाठी, कारण आणि ते घेऊ, त्याच्यानंतर मग घरी जाऊ. चला तर मग आता घरी पोचलेलो आहो आणि घरी पोचल्यानंतर बघितलं तर घरी कंचनताई आणि माही आलेल्या होत्या. तर आम्हाला आहे ना मार्केटमध्ये खूप उशीर झाला, कारण की आम्ही गेलो होतो निहूच्या बड्डेचे रिटर्न गिफ्ट घ्यायला. पण ज्या दुकानामध्ये आम्ही गेलो होतो ना, तर त्या दुकानामध्ये मी अगोदरच ऑर्डर दिली होती गिफ्टची, पण मधातच काहीतरी घोळ झाला. तो घोळ पण मी तुम्हाला सांगून देते. ॲक्च्युली जे गिफ्ट्स आम्ही त्यांना सांगितले होते की बा आम्हाला एवढे एवढे गिफ्ट्स हे पाहिजे, पण त्या दादांनी आहे ना जे गिफ्ट्स आम्ही सांगितले ते गिफ्ट्स नाही, दुसरेच कोणते तरी गिफ्ट्स आहे ना हे आणून ठेवले होते आणि ते गिफ्ट्स मला आहे ना अजिबात आवडले नव्हते. तर त्याच्यामुळे मी तर ते गिफ्ट्स आहे ना हे कॅन्सल केले आणि मग मार्केटमध्ये 2-3 दुकानावर पाहिले, तर फायनली आम्हाला आहे ना निहूच्या बड्डेचे गिफ्ट्स मिळाले, म्हणजे जसे मला पाहिजे होते ना ते तसेच मिळाले. आणि बस मग घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो, त्याच्यानंतर मग केली स्वयंपाकाची तयारी. तरी इथे मी आहे ना कल्याण ताईला टमाटर कांदा वगैरे चिरून दिला होता, तर ताईंनी आज मस्तपैकी टमाटरची चटणी बनवली. आणि दुसरीकडे मी आहे ना खिचडी लावली होती, कारण की खिचडीसोबत माझी इथं आहे ना टमाटरची चटणी आहे ना सर्वांनाच खूप आवडते.
हा कोणाही कांचू आता, कांचू आता म्हणते, कांचू आता कुठं आहे?
आता
कांचू आता
चला आता आमच्या इथं सर्व घर आमचं भरलेलं आहे, सर्वजण आलं तर, आणि खूप छान वाटत आहे. एवढे दिवस अगोदर आले असं की चांगलं वाटलं असतं, मागं म्हणत होते की बा आम्ही लवकर येतो, काही आल्याच नाहीत ताई मग.
माझं बाळ आहे हे, हे माझं बाळ आहे.
हां
आता हेच तर कसं झालं वेळेवर.
<laughs> हो ना, अरे बापरे,
तुझं बाळ मी आहे म्हणते. पाय हो, पाय हो, पाय हो.
हे पण
मी आहे, माझ्या मम्मी आहे, ती माझी मम्मी आहे आणि माझी मम्मी आहे.
आहो ना, आणि तुम्ही आमच्या मुली आहे.
तुझी मम्मी कुठे आहे? माझ्या सोनं बाळ.
मग मग आणि हे पा लहानी पा, लहानी पा, लहानी तिच्या आत्यासोबत पा.
हा हा हनुमान चालीसा. हा बर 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 बर.
हा हो, हनुमान चालीसाच ऐकते फक्त ती. काय झालं निहू, मिहू, ए मिहू पिलू काय झालं? तर जेवणाच्या अगोदर आम्ही यांना खूप साऱ्या गप्पा केल्या, कारण की कसा खूप दिवसानंतर भेटलो, तर विचार केला अगोदर खूप साऱ्या गप्पा करायच्या आणि त्यानंतर मग जेवण करायचं. आणि दुसरं म्हणजे जास्त कोणाला भूक नव्हती म्हणून मग आम्ही यांना उशीर केला थोडंसं जेवण करायला. तर इथे आता आईचं आणि पप्पांचं जेवण झालं होतं, तर त्याच्यानंतर मग आता इथे आम्ही सर्वजण जेवण करायला बसलो. तर जेवण करता करता पण आहे ना आमच्या काही गप्पा संपत नव्हत्या. त्याच्या अगोदर आम्ही खूप साऱ्या गप्पा केल्या, पण कसं आहे, इतक्या दिवसानंतर भेटल्यानंतर असं वाटते किती बोलायचं आणि किती नाही. तर जेवण करता करता पण आम्हाला सबुरी नव्हती, आमच्या गप्पा सुरूच होत्या. आणि त्याच्या मधात निहू आहे ना नुसतं मला त्रास देत होती. आणि मधातच तिने काय केलं माहिती आहे का, की बा मिठाची काचाची जी छोटी बॉटल होती ना तिने ते माझ्या ताटावर फोडली. तर बरं झालं तिला काच नाही लागला, तर ती उचलून घेतली.
इकडे इकडे.
मसाज सुरू झालेली आहे आमच्या इथं, लहानापासून तर इथे मोठेपर्यंत.
नहीं, ये उल्टा हो गया जरा सा यहाँ पे.
बघ, हाँ हाँ, ये बीच में थोड़ा सा उल्टा हो गया वो.
नहीं, बुल्लू बाबा के पहले हो चुके हैं इसके पहले.
अच्छा, हा खाली करून दिली
हाँ.
माहीनी मस्तपैकी तिच्या मामाची मसाज.
ए बाळा,
नी हो, काय झालं बेटा?
ते म्हणजे माझी कोणी करून देत नाही मालिश.
हो का, मग द्या ना करून.
ये बेटा.
कोण कोण काय काय करत आहे, सर्वचा हेअर मसाजच चालू आहे.
सबको अच्छा दिखना है नीहू के बर्थडे के दिन और उसको कुछ फर्क नहीं पड़ा.
<laughs>
और मियाँ को पता ही नहीं
हाँ ना.
हा की चालू काय आहे, चालू काय आहे.
क्या बर्थडे भी है.
पा कुठे गेली ती? जा जा मम्मीला आवाज देऊन ये, जा जा मोठी मम्मीला आवाज दे, जा जा. मोठी मम्मीच नाही आहे फक्त इथं. जा ना, जा ना, जा. थांबलेली. हा जा, आवाज दे. नाही जात नको जाऊ, चल ये. नाही जात नको जाऊ, बस इथंच. हा ये
अरे, इसमें डैंड्रफ दिख रहा है क्या आपको?
ये, आवाज दे. ये, येत नाही, येत नाही. मोठी मोठी मम्मीला आवाज दे, जा.
मेरी आंखें बंद है. अरे बाबा.
आता वाजलेले आहेत रात्रीचे 11:30 आणि 11:30 वाजता आमच्या इथं हा कार्यक्रम सुरू आहे. ये येते मग, थांब, इथूनच आवाज देऊ नको. तू गेली तिकडे. ठुणक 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 ठुणक.
सो हाँ
<laughs>
निहारिका.
नेहारिका.
हा.
नेहारिका.
बोल क कांचन म्हटलं का हारला तू आता.
का का.
अरे घरचे सगळे
कनिका म्हणणं.
कनी.
आधीची बेस्ट फ्रेंड आहे तिथं.
कलावती देवी. हा आमच्याकडेच नावावर आहे कलावती देवी.
कौन से जमाने के नाम ले रहे हो? वो आलं तुझ्यावर वो.
व वीर है ना.
कुठलं काय बर.
विवेक. Thank you.
मामाच्या नावावर नावाने नाव घेतात, तू लाज वाटते का? काय मी हो?
तर अशा प्रकारे आमची इथे ना सर्वांच्या आता गप्पा सुरू आहेत. रात्रीचे आता 11:30 वाजले होते, 11:45 होत आहेत आता, पण कोणाला झोप येत नव्हती म्हणून मग आता हे सर्वजण आहे ना नुसतं गप्पा करत आहे. आणि मी म्हणजे कसं माझं चालू होतं की बा लवकर झोपा, कारण की उद्या सकाळी लवकर उठायचं पण आहे. पण कशाचा अद्विकचा आणि मुन्ना दादाची कॉम्पिटिशन चालू होती, कोणता तरी ते गेम खेळत होते, तर म्हणून मग आता आम्ही आहे ना त्यांचा गेम एन्जॉय करत आहोत. तर तेवढ्यातच आहे ना निहू पण झोपली आणि मिहू पण झोपली होती. पाहुणे येण्याची सुरुवात झालेली आहे.
आहे की नाही, माझ्यापासून सुरुवात झाली.
हा मग बाकी हो का, अच्छा
आता येतील बाकीचे, बाकीचे जे येतील तेव्हा येतील. सगळ्यात पहिले मी.
तू आला, ताई आली ना सगळ्यात पहिले.
हो ना. आणि इथे बर्थडे गर्ल झोपलेली आहे.
ताई आली ना,
सर्व वर आहेत रूममध्ये झोपलेले.
बर्थडे गर्ल झोपलेली आहे.
हां.
झोपली.
बर्थडे गर्ल काही समजत नाही सब.
<laughs>
पण ते शांत बर्थडे ग, शांत राहू दे तिले.
चला मग आता सर्व पाहुणे येण्याची सुरुवात झालेली आहे आणि सर्वजण आमच्या इथले उठले पण आहे. कोणी चहा घेत आहे, कोणी नाश्ता करत आहे. तर आज आमच्या इथं नाश्त्यामध्ये बनलेला आहे ढोकळा, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे ढोकळा आमच्या इथं सर्वांनाच खूप आवडतो. तर त्याच्यासाठीच मग जेव्हा पण आम्ही आहे ना सर्वजण एकत्र येतो ना, तर तेव्हा आमच्या इथं आहे ना तुम्हाला सहसा आहे ना ढोकळाच पाहायला मिळत असेल नाश्त्यामध्ये, कारण की आमच्या इथं ढोकळा आहे ना हा सर्वांनाच खूप आवडतो. दोघी बहिणीचं काय चाललं?
अरे मला नाही पाहिजे कच्ची पपई.
सांडवीन आता. हा घेऊन घेत असं.
पाहू दे बाई.
तर आज आहे माझ्या मुलीचा बर्थडे. तर म्हटलं तर बर्थडे करायला इथं सकाळपासून उठले असून नुसतं रडत आहे, का माहीत नाही कशामुळे. तर आताच तिला घेऊन बसली मी. तर आज आहे रामनवमी. माझ्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला ना रामनवमीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, माझ्यासाठी का माझ्या मिस्टरांसाठी पण खूप स्पेशल आहे, कारण की आजच्या दिवशी एक वर्षा अगोदर निहू आमच्या आयुष्यामध्ये आली आहे. तर आम्ही खूप दोघंजण खूप खुश आहोत, माझी पूर्ण फॅमिली पण खूप खुश आहे. तुम्ही बघू शकता तिकडे मस्त मस्त्या चालू आहेत.
ये देखो, आज मेरे लिए लाया.
क्या हुआ? वाव, छान, अच्छा दिख रहा है ना.
मस्त दिख रहा है ना? हाँ,
म्हटलं की तिला आवडते म्हणून छान दिसून राहिलं मग.
इस पे भी मस्त दिख रहा है.
मॅचिंग <laughs> मॅचिंग वगैरे उसमें वो.
मी घालत नाही म्हटलं, मी माईने घातला ठीक नाही, पण मिळून देते.
हां हां, तर चला आता सर्वजण आता आराम करू, त्यानंतर मग बाकीचे कामं करू, कारण की खूप सारी तयारी
मीहू को बहुत शौक है.
मेव तर माझे
पण करायची आहे आम्हाला. तर पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर आमची इथं आता फरमाईश आलेली आहे फणसच्या भाजीची. आणि हे फरमाईश कोणाची आहे? मुन्ना दादाची. <laughs> कारण की मुन्ना दादाला आईच्या हातचा फणस खूप आवडते, नाही ते
फणस स्पेशल रेसिपी.
आईच्या हातची
हा, आईच्या हातची
असं आहे ते. पाहून घ्या मस्त.
पोराईला माहिती आहे.
हा हे पा ताईनी ताट वाढून दिलं होतं, पण दादा म्हणून मला डाळ भाजी नाही खायची, मला आता फणसची भाजी खायची आणि ते पण आईच्या हातची. बनवा मग आता. तसे तुमचे पोरं तुम्हाला डबल काम झालेलं असल्यावर मग नाही मग यायचं तसंच आहे.
सगळं झालं असल्यावर, स्वयंपाक रेडी असल्यावर.
किती वेळ आहे हे देतात त्रास, मला नको सांगू, बनवून दे म्हणतो मला.
आम्ही एक तारीख कुठे निघालो
फणसची पाहिजे आहे.
मग आपण हां, आपण करायचं मग जेवण की थोड्या वेळानंतर ताईला येऊ दे, ताईचं होऊ दे.
स्पेशल आणलंही ना त्याच्यासाठी. नाश्ता झालाय.
बरं ठीक आहे.
ताई काय करू राहिली तू?
ताई व्हिडिओ एडिटिंग चालू आहे ताईचं. रूममध्ये येते. याच्यासाठी काय पाहिजे मग? म्हणजे कांदा टमाटर वगैरे असं पेस्ट.
पेस्ट.
बरं.
तिला दाखवू नको बरं ते.
हे पा काय चालू, हे आले बिर्याणी <laughs> काय म्हणतात त्याला, स्पेशलिस्ट.
स्पेशलिस्ट.
ते मी टेन्शन होतं, तो याचं हे घेतलेलं आहे, मी कुकर घेतले आता बिर्याणीचा.
स्पेशलिस्ट. सो आता नाही.
<laughs> ताई ताई बिर्याणीचा कुकरही घेतलेला आहे म्हटलं.
मसाला भात होते
कानूला म्हटलं आता टेन्शनच नाही.
हमने जॉब ही छोड़ दिया, रिजाइन कर दिया हमने जो जॉब से.
मागचे रिव्ह्यू खूप खराब आले होते.
रिव्यू बहुत खराब हो गए. अभी हम बहुत डिमोटिवेट हो गए, हमने अभी अभी जॉब ही छोड़ दिया.
हो का?
आता थोडं अपग्रेड व्हायला लागेल त्याच्यामध्ये, मग वापस थोडस चालू
हां,
हम और स्पेशलिस्ट बनेंगे, उसमें डिग्री
करायचं.
ओके.
विग्री लेंगे, फिर हम चैलेंज करेंगे तुमको.
हां, अच्छा असं आहे का? बरं ठीक आहे.
हाँ, ये ना हमारे शेफ देखो कितनी मस्त से एक्सपीरियंस 45 इयर्स.
नाही तर का
45.
हाँ, कुकिंगचा झाला.
<laughs>
किती वर्षांचं लग्न झालं? हा हा
लग्न पुढच्या वर्षी 40 वर्ष होते.
हा, मग त्याच्या आधी 5 वर्ष काही ना काही केलं असेल की नाही?
40 वर्ष होतात पुढच्या वर्षी. हा, वा वा. नाही तर
असं तर नाही, घरी शिकवलं असेल की नाही काही ना काही?
काहीच
वा, काहीच नाही.
काहीच नाही शिकवलं आणि डायरेक्ट एकदमच बाहेर आला किचन मध्ये, काही गोष्टी करते.
त्याच्यावर नाजी.
आई सांगे म्हणते की सर्वात चांगल्या भाज्या मध्ये हीच करे म्हणते.
आजीला विचारा. हा.
हो, दुर्गा मावशी भांडे घासणार, आई काय मार्केटचं सामान आणणार, आई सांगे ना.
तर ताईचा व्हिडिओ एडिटिंग झाल्यानंतर इथे आता आम्ही बसलेलो आहे जेवण करायला. आणि आज आमची इथं अशी गंमत झाली की बा ताईने बनवलेली आहे मस्तपैकी डाळ भाजी, पण आईने जे फणसाची भाजी बनवली ना तर ते आम्हाला सर्वांना खूप आवडली, कारण की आम्हाला खायची होती आणि आईने आजपर्यंत आम्हाला अशी भाजी कधीच बनवून दिली नाही. तर म्हणून आम्ही आहे ना आईला म्हणत होतो की बा याच्या अगोदर तुम्ही आमच्यासाठी अशी भाजी का नाही बनवली, कारण की आईने आम्हाला आहे ना म्हणजे कल्याणी ताईला आणि मला जी फणसाची भाजी शिकवलेली आहे ना, म्हणजे उकडून घ्यायचं अगोदर फणस आणि त्यानंतर मग ते फ्राय करायचं असं शिकवलेली आहे. पण आईने जी आज भाजी बनवली ना ही इतकी टेस्टी झाली होती. तर आम्ही आईला तेच म्हणत होतो की बा आम्हाला का नाही शिकवली, कारण की आईने काय केलं होतं माहिती आहे का, अगोदर फणस आहे ना हे पूर्ण चिरून घेतलं होतं, त्यानंतर मग ते तळून त्याची भाजी बनवली होती. तर ती भाजी आहे ना खूप टेस्टी झाली होती. चला तर मग आम्ही काल गिफ्ट ऑर्डर केले होते, ते ऑर्डर आता आलेले आहेत, तर त्याच्यावर स्टिकर चिपकवणं चालू आहे रिटर्न गिफ्टचं.
हे जे आहे.
हे जे ब्लॅकवाले आहे की नाही, हे एका ह्याच्यात ठेव.
हां, चला तर मग फ्रेंड्स आता तयारी सुरू झालेली आहे मेकअप करण्याची, कारण की निहूचा बड्डे आहे संध्याकाळी. तर इथे आता आम्ही कंचनताई माझा मेकअप करून देत आहे आणि नेहमी कंचनताईच आमचा मेकअप करून देत असतात, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर निहूच्या जो बड्डेचा ब्लॉग आहे ना हा तुम्हाला आता उद्या पाहायला मिळेल, कारण की हाच ब्लॉग आहे ना खूप मोठा झाला होता, म्हणून मग आहे ना उद्याचा ब्लॉग पण पाहायला विसरू नका. तर चला तर मग फ्रेंड्स आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.